पनवेलकर महिला आल्यात.
शिवरायांची भूमी, शिवरायांचा इतिहास असलेली ही माती आहे आणि त्यात मातीतला हा सुंदर असा आविष्कार आपल्यासमोर सादर होतोय. अर्थात आपल्या कोळी बांधवांसाठी खास आकर्षण असलेले हे नृत्य आपल्यासमोर सादर होते. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
खारापटी कोळीवाडा 7 थर लावतायत. पहिला त्यांचा प्रयत्न. महिलांनी इतिहास या ठिकाणी केला, फिरता मनोरा केला. दोन्ही बाजूला म्हणजे मैदानावर पण कोळी, स्टेजवर पण कोळी. काय जलवा आहे कोळ्यांचा.
बोला एकविराईचा. यशस्वी अशी ही सलामी.
खारापटी कोळीवाडा 7 थर लावले. अभिनंदन. जसं वरती चढला तसंच खाली उतरायचंय. शाबास, उतेखोलवाडी आपण लगेच 7 थर लावायचे. अभिनंदन. बाजूला उतेखोलवाडीचा थर लागतोय, काळजी घ्यायची आहे. आपल्या मागे उतेखोलवाडीचा.